महायोगपीठे तटे भीमरत्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुं. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारून आता. शुकसनकादिकी उभारिला बाहू, परीक्षिती लाहो दिसा साता. उठा उठी करी स्मरणाचा धावा, धरवत देवा नाही धीर. त्वरा झाली गरुडा टाकियेला मागे, त्वरा झाली गरुडा टाकियेला मागे, द्रौपदीच्या लागे नारायणी. उठा उठी करी स्मरणाचा धावा, धरवत देवा नाही धीर. तुका म्हणे करी तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभापूर. उठा उठी करी स्मरणाचा धावा, धरवत देवा नाही धीर. चिंतनाकरता निवडलेला अभंग तुकाराम महाराजांचा चार चरणाचा. भगवंताला काय आवडतं किंवा परमेश्वराला काय आवडतं, ईश्वर नक्की कसा आपलासा होतो किंवा ईश्वराला प्राप्त करण्याचं सोप्यात सोपं साधन कोणतं, हा सांगणारा साधा सरळ अभंग आहे. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकाराम महाराजांनी ईश्वराची प्राप्ती लवकर कशी हो करता येते त्यासाठी दोन उदाहरणं दिलेली आहेत. त्यामध्ये पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांनी परीक्षित राजाचं उदाहरण दिलेलं आहे. आता परीक्षित राजा कोण होता? तुकाराम महाराज म्हणतात की परीक्षिती लाहो दिसा साता. लाहो म्हणजे लाभ, म्हणजे परीक्षित राजाला सच्चिदानंद पदाची प्राप्ती किंवा ईश्वराची प्राप्ती किंवा ज्याकरता मनुष्य जन्म घ्यायचा असतो किंवा मनुष्य जन्माचं जे उद्दिष्ट आहे प्रत्येकाचं की ईश्वर प्राप्ती, दिव्यत्वाची प्राप्ती, ही प्राप्ती जी योग्यांना हजार हजार वर्ष तप करून यज्ञ करून सुद्धा प्राप्त होऊ शकत नाही, देवादिकांना त्या परमतत्वाचा किंवा त्या परमपदाची प्राप्ती करण्याची आशा दे देवादिकांना असते, ऋषीमुनींना असते. ते परमपद किंवा ते सच्चिदानंद पद परीक्षित राजाला फक्त सात दिवसामध्ये प्राप्त झालं. ते कसं प्राप्त झालं तर त्याची कथा आता या अभंगाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. परीक्षित राजा नक्की कोण होता? तर महाभारताचं युद्ध संपलेलं होतं. आपल्याला अभिमन्यू माहीत आहे, अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू आणि त्या अभिमन्यूची पत्नी उत्तरा. अभिमन्यूचा मृत्यू कसा झाला आपल्याला माहीत आहे. महाभारताच्या युद्धामध्ये अभिमन्यूसाठी चक्रव्यूह रचलं गेलं आणि त्या चक्रव्यूहाच्या बद्दल अभिमन्यू शिकला होता द्रौपदीच्या गर्भात असताना. पण चक्रव्यूहातून बाहेर कसं यायचं याचं ज्ञान मात्र गर्भात असताना त्याला घेता आलं नाही किंवा ते त्याच्या कानावर पडलं नाही गर्भाच्या. त्यामुळं अभिमन्यू चक्रव्यूहात सपाट्यानं घुसला, पण त्या चक्रव्यूहामध्ये मधून त्याला बाहेर पडता आलं नाही आणि अभिमन्यूचा मृत्यू त्या ठिकाणी चक्रव्यूहामध्ये झाला. अभिमन्यूच्या संयोगानं उत्तराचा पोटामध्ये एक गर्भ वाढत होता आणि महाभारताचं युद्ध संपलं होतं. कौरवांचं सैन्य जवळजवळ सगळं संपुष्टात आलं होतं. दुर्योधन आणि भीमाचं गदायुद्ध झालं होतं. दुर्योधनाला घायाळ करून भीमानं टाकलं होतं आणि दुर्योधन आता शेवटच्या घटका मोजत होता. महाभारताच्या त्या कुरुक्षेत्रावर इतकं सैन्य मरून पडलं होतं आणि सायंकाळची वेळ होती. तीन कौरवांकडची लोक फक्त शिल्लक राहिली होती. एक अश्वत्थामा, दोन कृपाचार्य आणि तिसरा एक होता. ही तीन शिल्लक राहिली होती. ती संध्याकाळचा अंधार पडल्यानंतर दुर्योधनाला शोधत शोधत कुरुक्षेत्रावर फिरत होती आणि एका ठिकाणी दुर्योधन शेवटच्या घटका मोजत विव्हळत पडलेला होता. आता शेवटच्या घटकेला डोक्यामध्ये काय असायला पाहिजे? जन्माचा शेवट होतोय, शेवटच्या वेळी डोक्यामध्ये काय यायला पाहिजे? ईश्वराचं ध्यान व्हायला पाहिजे. पण दुर्योधन इतका आयुष्यभर तो पांडवांच्या विरोधामध्ये त्यांना अनेक कटकारस्थानं केली आणि जीवनाचा शेवट व्हायला आलेला आहे, तरीसुद्धा त्याच्या डोक्यामध्ये तेच आहे की पांडव अजून जिवंत आहेत आणि जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत हे युद्ध जिवंत आहे, हे युद्ध संपू शकत नाही.
असं दुर्योधनाला वाटत होतं. अश्वत्थामा, कृपाचार्य ते तिघजण दुर्योधनाजवळ आले आणि दुर्योधन त्यांना म्हणाला की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत युद्ध संपलेलं नाही आणि पांडवांचा शेवट झालाच पाहिजे, हेच माझी इच्छा आहे. माझी एवढी शेवटची इच्छा तुम्ही पूर्ण करा. अश्वत्थामा त्याच्या डोक्यात आधीच पांडवांचा राग होता, कारण द्रोणाचार्य त्याचे वडील, त्यांचा पांडवांनी फसवून त्याला द्रोणाचार्याला मारलेला आहे असं अश्वत्थामाला वाटत होतं. त्यामुळे पांडवांच्या बद्दल त्याच्या मनामध्ये आधीच राग होता आणि वरून दुर्योधनानं त्याला टिळा लावला की चल आजपासून तू आमचा सेनापती आणि जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत हे युद्ध संपलेलं नाही. आणि त्यानं सांगितलं दुर्योधनानं की पांडवांचा नाश करा ही माझी शेवटची इच्छा आहे, तर माझ्या आत्म्याला शांती लाभेल. अश्वत्थामा तिथून निघाला. आता त्याला माहीत होतं पांडवांनी एवढं कौरवांचं सैन्य संपवलं आणि आता आम्ही तिघं राहिलोय, आम्ही तिघं पांडवांचा सामना करू शकत नाही. दिवसा युद्धामध्ये आम्ही पांडवांचा सामना कर करून त्यांना हरवणं अशक्य आहे. मग करायचं काय, तर फसवून, त्याने आमच्यातल्या बऱ्याच लोकांना फसवून मारलं तर आम्ही सुद्धा फसवूनच त्यांचा वध करणार असं अश्वत्थामानं ठरवलं. रात्रीची वेळ होती, सगळे झोपलेले, अंधारात अश्वत्थामा, कृपाचार्य तिघेजण पांडवांचे तंबू ठोकलेले होते तिथं गेले. कृष्णाला कळलं हे हा कट अश्वत्थामाच्या डोक्यामध्ये शिजतोय आणि कृष्ण पांडवांचा रक्षण करता होता. त्यानं पांडवांना रात्रीच्या वेळी घेतलं, त्यांना सांगितलं की युद्ध आता जवळजवळ संपलंय, आपण जिंकलोय, आता नदीमध्ये स्नान वगैरे करून पवित्र होऊन आपण माघारी येऊ. कृष्ण पाच पांडवांना घेऊन नदीच्या काठावर आंघोळ करण्यासाठी गेला. तोपर्यंत इकडं अश्वत्थामा पांडवांना मारण्यासाठी तंबूमध्ये शिरला. पांडवांचे पाच पुत्र द्रौपदीपासून झालेले ओळीनं झोपले होते. अश्वत्थामाला वाटलं हेच पांडव. अश्वत्थामानं त्या पाच जणांची मुंडकी छाटली आणि ती मुंडकी घेऊन आपला राजा दुर्योधन जो शेवटचे घटका मोजत आहे त्याला दाखवण्यासाठी ती मुंडकी घेऊन जाणार, तेवढ्या द्रौपदीला जाग आली आणि द्रौपदीनं पाहिलं आपल्या पाची पुत्रांचा वध या अश्वत्थामानं पाची पुत्रांना आपल्या हत्या केलेली आहे आणि त्यांची मुंडकी घेऊन तो चाललाय. तिनं आरडाओरडा केला, तोपर्यंत पांडव कृष्ण माघारी आले. तो कथेचा पुढचा भाग, त्याच्याशी मी जास्त तिकडं जात नाही. तर उत्तरा ही अभिमन्यूची पत्नी पांडवांच्या वंशाचा म्हणजे पाच पुत्रांचा तर अश्वत्थामानं हत्या त्यांची केली होती. आता पांडवांच्या वंशात पांडवांचा वंश चालवणारा पुढं कोणी राहणार नाही असं त्याला वाटलं, पण परत त्याला समजलं की उत्तराच्या पोटामध्ये एक पांडवांचा गर्भ आहे.
आणि तो पांडवांचा वंश शिल्लक राहिलेला आहे. त्यानं ब्रह्मास्त्र सोडलं, उत्तराच्या गर्भाच्या दिशेनं त्यानं ब्रह्मास्त्र सोडलं आणि त्याचा विरोध त्या ब्रह्मास्त्राचा करण्यासाठी अर्जुनाने एक ब्रह्मास्त्र सोडलं आणि ही दोन्ही ब्रह्मास्त्र, ते अश्वत्थामानं सोडलेलं ब्रह्मास्त्र उत्तराच्या गर्भामध्ये शिरलं त्या गर्भाला मारण्यासाठी. आणि श्रीकृष्णानं उत्तराला वचन दिलं की तुझं तुझ्या गर्भाचं मी रक्षण करेन. श्रीकृष्ण सुद्धा त्या गर्भामध्ये त्या गर्भाचं रक्षण करण्याकरता शिरला. ती दोन्ही ब्रह्मास्त्र तिथं एकामेकाला धडकली आणि श्रीकृष्णानं त्या ब्रह्मास्त्रापासून त्या गर्भाचं रक्षण केलं. पण तो गर्भ मृत जन्माला आला आणि मृत गर्भ जन्माला आले आलेला उत्तराला आशीर्वाद दिलेला असल्यामुळं श्रीकृष्णानं तो गर्भ जिवंत केला आणि त्याचं नाव परीक्षित. तो परीक्षित राजा हा पांडवांचा वंश आहे, तिसरा वंश म्हणजे पांडव, अर्जुन त्याचे आजोबा असं म्हणायला हरकत नाही. तर हा परीक्षित राजा ह्याला सात दिवसामध्ये ते परमतत्व कसं प्राप्त झालं किंवा परमपद कसं प्राप्त झालं त्याची ही कथा आहे. हा परीक्षित राजा मोठा धर्मात्मा होता, पांडवांचा वंश होता, त्यामुळे मोठा धर्मात्मा होता, प्रजेची सेवा करायचा, नीतिधर्म पाळायचा, सगळं काही सुरळीत चाललेलं होतं. सात्विक राजा होता. सगळं सुरळीत चाललेलं असताना पांडव आपापल्या निजधामाला निघून गेले. कृष्णाने यादवांचा ना नायनाट केला आणि कृष्णसुद्धा निजधामाला निघून गेला. आणि निजधामाला निघून गेल्यानंतर ते द्वापरयुग होतं. कृष्ण निघून गेल्यानंतर द्वाप द्वापरयुग संपलं आणि आता कलियुगाचं आगमन होणार होतं. पण कलियुग म्हणजे काय? नीतिभ्रष्ट युग, धर्म जिथं लोप पावणार आहे, सगळं काही बिघडणार आहे, म्हणजे वाईट वाईट गोष्टींचा प्रभाव दिसायला सुरुवात होणार आहे, असं कलियुग आहे. मग हे कलियुग येऊ पाहत होतं, पण हा परीक्षित राजा धर्मात्मा होता, नीतिवान होता. तो धर्मशास्त्राप्रमाणे वागत असल्यामुळं वाईट गोष्टींना त्याच्या राज्यामध्ये तो थारा देत नव्हता. आणि कलियुग म्हणजे वाईट गोष्टींचा प्रभाव. मग हे कलियुग येणार कसं हा प्रश्न कलियुगाला पडला की मी लोकांवर प्रभाव पाडायचा कसा. मग माझा जर प्रभाव लोकांवर पडायचा असेल तर हा परीक्षित राजा संपला पाहिजे. परीक्षित राजाला आपल्याला हा काटा आपल्याला हटवला पाहिजे असं कलियुगाला वाटायला लागलं. कलियुगाने या परीक्षित राजाला संपवायचं ठरवलं. एक दिवस असाच परीक्षित राजा शिकारीसाठी जंगलामध्ये गेला होता. शिकार शोधत शोधत असताना हा हा कलियुग एका माणसाचं रूप घेऊन मार्गामध्ये आडवा झाला आणि कलियुगानं परीक्षित राजाला सांगितलं की मी कलियुग आहे आणि मला तुझ्या राज्यामध्ये आता द्वापरयुग संपले आणि आता माझी वेळ आलेली आहे, तर मला तुझ्या राज्यामध्ये प्रवेश पाहिजे. परीक्षित राजानं ठणकावून सांगितलं की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या राज्यामध्ये तुला मी प्रवेश देऊ शकत नाही. परीक्षित राजानं त्याच्यावर धनुष्य उगारलं, पण हा कलियुग म्हणला की तू नीतिवान आहे, तू धार्मिक आहे, तू धर्म द्वष्टा आहेस, मी निहत्ता तुझ्या समोर तुला शरण आलेलो आहे, तुझ्या राज्यात राहण्याची परवानगी मागत आहे, तू माझ्या निहत्ता कलियुगावर तू आक्रमण करू शकत नाही किंवा तू धनुष्य उगारू शकत नाही किंवा तू शस्त्र चालवू शकत नाही. राजाला पण हे पटलं की पुढं त्याच्या हातामध्ये हत्यार नाही कलियुगाच्या, आपण त्याला मारू शकत नाही. मग त्या कलियुगानं फार विनंती केली, धर्मात्मा असलेल्या परीक्षित राजाला त्याची दया आली कलियुगाची. मग राजानं सांगितलं की तू माझ्या राज्यामध्ये राहू शकतोस, पण जिथं जिथं वाईट चाललेलं आहे, म्हणजे जुगार चाललेला आहे, दारू पितायत लोक, वेश्यागमन करतायत, अशा वाईट वाईट गोष्टी जिथं चाललेल्या आहेत तिथं तिथं तू राहू शकतो. अशी राहण्याची जागा परीक्षित राजानं त्या कलियुगाला दिली. पण कलियुग म्हणला की अशा जागा खूप कमी आहेत तुझ्या रा-, तुझ्या राज्यामध्ये, तेवढ्या जागी मी राहू शकत नाही, अजून कुठली तरी एखादी जागा सांग. तेव्हा परीक्षित राजा म्हणला की जिथं जिथं सोनं असेल आणि सोन्या सो-, सोन्यामुळे जिथं जिथं द्वेष भांडणं अशी, अशी जिथं होत असतील सोन्यासाठी, अशा ठिकाणी तू राहू शकतोस. आणि इथंच राजा फसला, कारण राजाच्या डोक्यावर मुकुट होतं, राजमुकुट, ते सोन्याचं होतं आणि त्या सोन्याच्या राजमुकुटामध्ये ते तो कलियुग अप्रकट होऊन त्या सोन्याच्या राजमुकुटामध्ये जाऊन बसला आणि त्यानं आपला प्रभाव टाकायला सुरुवात केली. आता राजाच्या डोक्यावर कलियुग बसलेला आहे हे लक्षात ठेवा आणि कथा पुढे जाते. राजा शिकार त्याला सापडत नाही, दिवसभर फिरून फिरून राजा खूप आतमध्ये जंगलामध्ये एकटा फिरत असतो आणि त्याला तहान लागते आणि तहानेनं व्याकुळ झालेला राजा आता पाणी शोधायला सुरुवात करतो. त्याला एक आश्रम दिसतो, शल्य ऋषीचा आश्रम, आणि त्या शल्य ऋषीचा मुलगा शृंगी ऋषी. शल्य ऋषी वृद्ध झालेला राजा त्या आश्रमाजवळ येतो. शल्य ऋषींना आपली शिष्यमंडळी त्यांच्या त्यांच्या कामाकरता आश्रमातून बाहेर पाठवलेली होती, कोण स्नानासाठी, कोण जळण आणण्यासाठी, कोण कंदमुळं आणण्यासाठी. आणि हे शल्य ऋषी ध्यानाला बसले होते. ध्यानामध्ये मग्न असलेले ऋषी, त्यांना समजलं नाही कोण आले कोण गेले. राजा आलेला त्यांना समजलं नाही. राजा त्या ठिकाणी आला. तहानेनं व्याकुळ झालेल्या राजानं ऋषींना हाका मारल्या की हे ऋषीवर, मी परीक्षित राजा, मला शिकारीसाठी मी जंगलात आलेलो आहे आणि मी तहानेनं व्याकुळ झालेलो आहे आणि कुठं पाणी शोधलं पाणी मिळत नाही, तुमच्या आश्रमांमध्ये मला तहान लागलेली आहे, मला पाणी मिळेल का?
परीक्षित राजानं ऋषीला दोन तीन वेळा हाका मारल्या, पण ऋषी ध्यानमग्न असल्यामुळं ऋषींना काही ऐकू आलं नाही, किंबहुना ऐकायचं नव्हतं. हे विधिविधान ठरलेलं होतं. परीक्षित राजाच्या डोक्यावर कलियुग आहे, लक्षात ठेवा. त्यानं त्याचा प्रभाव टाकला. ही संधी कलियुगानं साधली आणि त्यानं राजाला भ्रमिष्ट केलं, राजाला क्रोध उत्पन्न केला. राजाच्या मनामध्ये त्या ऋषींबद्दल असा धर्मात्मा राजा, पण त्याला सुद्धा ऋषींचा राग आला आणि त्या रागाच्या भरामध्ये राजा त्या ऋषींना काही बाई बोलू लागला. तिथंच एक मरून पडलेला साप होता, तो साप राजानं बाणावर उचलला आणि त्या ऋषीचा अपमान करण्यासाठी ऋषीच्या गळ्यामध्ये नेऊन टाकला आणि राजा तिथून बडबड करीत निघून गेला. राजा राजमहालामध्ये वापस आला. ऋषींचे शिष्य आपापली कामं करून आश्रमामध्ये आले. पाहिलं तर ऋषींच्या गळ्यामध्ये साप टाकलेला आहे, कुणीतरी मरून पडलेला साप. आणि शिष्यांनी त्या राजाला जाताना पाहिलेलं होतं, परीक्षित राजाला, की तो आश्रमातून बाहेर पडताना शिष्यांनी पाहिलेलं होतं. शिष्यांना राग आला. शिष्य त्या शल्य ऋषींच्या ऋषींचा पुत्र शृंगी ऋषी तो नदीवर स्नानासाठी गेला होता, त्याच्याकडे गेले. शृंगी ऋषींना शिष्यांनी सगळं काही सांगितलं की तुमचे वडील शल्य ऋषी यांच्या गळ्यामध्ये एका राजानं साप टाकलेला आहे आणि त्या राजानं आपल्या गुरुवर्यांचा अपमान केलेला आहे. शृंगी ऋषीला कळलं की तो परीक्षित राजा होता, त्यानं आपल्या पित्याचा वडिलांचा सा सर्प गळ्यामध्ये टाकून, मेलेला सर्प गळ्यामध्ये टाकून अपमान केला. शृंगी ऋषींना राग आला, त्यानं हातामध्ये पाणी घेतलं आणि परीक्षित राजाला शाप दिला की तू एका ऋषी ऋषीचा अपमान केलेला आहे, मेलेला सर्प गळ्यामध्ये टाकून माझ्या वडिलांचा तो अपमान केला, तुझा आजपासून सातव्या दिवशी तक्षक नावाचा सर्प चावून तुझा मृत्यू होईल. हा शाप शृंगी ऋषींनी परीक्षित राजाला दिला. आणि कलियुगाला हेच पाहिजे होते की परीक्षित राजाचा नाश झाला पाहिजे. कलियुगाने ही संधी साधली. परीक्षित राजा राजमहालामध्ये आला. सेवेकरता असलेल्या दाशी दाशींच्या हातामध्ये राजमुकुट ठेवण्यासाठी दिला आणि जसा डोक्यावरून राजमुकुट त्यानं काढला, म्हणजे कलीचा प्रभाव डोक्यावरचा जसा हटला, तसं राजाच्या लक्षात आलं की आपण एका ऋषीचा अपमान केला. त्याला ग्लानी उत्पन्न झाली. पश्चाताप पश्चातापाच्या अग्नीमध्ये राजा जळू लागला, त्याचं हृदय जळू लागलं आणि तो राण्यांना त्यांनी सगळी हकीकत सांगितली. इकडं शृंग शल्य ऋषी ध्यानातून उठले. त्यांना समजलं आपला अपमान परीक्षित राजानं केलेला आहे, पण त्यांना समजलं की त्याच्यावर कलीचा प्रभाव होता म्हणून त्याच्या हातून हे कृत्य घडलं, राजाची यामध्ये काही चूक नाही. शृंगी ऋषी शल्य ऋषींजवळ आले.
शल्य ऋषींना समजलं की शृंगी ऋषींनी म्हणजे आपल्या पुत्रानं एका धर्मात्मा राजाला मोठा भयंकर शाप दिलेला आहे की सातव्या दिवशी त्या राजाचा मृत्यू होणार आहे. शल्य ऋषी शृंगी ऋषीला बोलले की अरे हे तू काय केलंस? धर्मात्मा राजा होता, राजाची यामध्ये काही चूक नव्हती. हा राजा जर मृत पावला म्हणजे मृत्यू पावला किंवा हा राजा जर गेला तर द्वार द्वापार युग संपून कलियुगाचं आगमन होणार आहे आणि कलियुगामध्ये काही नीट राहणार नाही, सगळं वाईट वाईट घडणार आहे. तू फार मोठी चूक केलीस परीक्षित राजाला शाप देऊन. पण आता या शापातून तर सुटका होऊ शकणार नाही, कारण एका तपस्वी रा ऋषीनं दिलेला शाप होता. शल्य ऋषी परीक्षित राजाला भेटण्यासाठी राजमहालामध्ये गेले. तिथं परीक्षित राजानं शल्य ऋषींचे पाय धरले, माफी मागितली. पण शल्य ऋषींनी सांगितलं की आता काही होऊ शकत नाही, माझ्या पुत्राचा शाप आता खरा होणार, तो कुणी टाळू शकत नाही. पण मी तुला एक उपशाप देतो की तुझा मृत्यू आजपासून सातव्या दिवशी तक्षक नावाचा नाग चावून होईल. पण या सात दिवसामध्ये तू जर श्रीमद भागवत कथा श्रवण केलीस तर सातव्या दिवशी तुला परमपद प्राप्त होईल. ज्या करता मनुष्य जन्म घ्यायचा असतो ते दिव्यत्व प्राप्त तुला सातव्या दिवशी होईल आणि त्यानंतर सर्प तुला दंश करेल आणि मग तुझा मृत्यू होईल. मग ही भगवत कथा किंवा श्रीमद भागवत कथा, श्रीमद भागवत पुराण कथा तुला सात दिवस ऐकावं लागेल, हे अनुष्ठान तुला आजपासून करावं लागेल. पण ही कथा फक्त शुकदेव मुनीच सांगू शकतात. मग राजानं त्या ऋषींनी शुकदेव मुनींचं आगमन म्हणजे त्यांचं पाचारण केलं. शुकदेव मुनी स्वर्गातून ही श्रीमद भागवत कथा सांगण्यासाठी परीक्षित राजाकडे आले. सात दिवस लगातार परीक्षित राजा सगळं संसार विंसार सगळं डोक्यातून त्यानं काढलं. राज राजसिंहासन राज्य हे सगळं त्यानं डोक्यातून सोडलं आणि तो एकाग्र चित्ताने शुकदेव मुनींकडून त्यानं श्रीमद भगवद्गीतेचं श्रवण केलं. श्रीमद भगवद्गीतेचं श्रवण केल्यानंतर सातव्या दिवशी राजा परीक्षित राजा दिव्यत्वाला प्राप्त झाला आणि दिव्यत्वाला प्राप्त झाल्यानंतर तक्षक नागानं एका फुलाच्या कळीतून तो सूक्ष्मरूप धारण करून राजापर्यंत राजापर्यंत पोहोचला. फार मोठी झेड सिक्युरिटी होती, पण त्यातून सुद्धा एक छोट्याशा कळीमध्ये फुलाच्या हारामध्ये एका अळीचं छोटंसं रूप घेऊन तक्षक नाग राजापर्यंत पोहोचला आणि त्यानं राजाला दंश केला आणि तिथं परीक्षित राजाचा मृत्यू झाला. शाप खला खरा ठरला. पण जे करायचं होतं, जी जे दिव्यत्व प्राप्त व्हायचं होतं ते राजाला सात दिवसामध्ये प्राप्त झालं. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की म्हणून उठा उठी करी स्मरणाचा धावा. तुम्ही सुद्धा उठा उठी, उठता बसता त्या परमेश्वराचं स्मरण करा, त्याचा धावा करा आणि आर्त तुमची आर्त हाक ऐकून तो परमेश्वर धावून येतो, भक्तासाठी धावून येतो. आपला आर्त आवाज ऐकून, आपली आर्त हाक ऐकून तो परमेश्वर त्याला धीर धरवत नाही, तो धावून येतो. परीक्षित राजासाठी परमेश्वर धावून आला. त्यानं सात दिवस जे मन लावून श्रीमद भगवद्गीतेचं भगवद्गीतेचं श्रवण केलं म्हणून परमेश्वर धावून आला आणि त्याला दिव्यत्व दिलं. तसंच तुम्हीही उठाउटी त्याचा धावा करा. आर्त हाक कधी ना कधी एक तरी हाक ही तुमची आर्त असेल, मनापासून असेल, हृदयापासून असेल आणि ती एक हाकच पुरेशी आहे परमेश्वराच्या प्राप्तीकरता, दिव्यत्वाच्या प्राप्तीकरता, सच्चिदानंद पदाच्या प्राप्तीकरता एक आत आर्त हाक फक्त पुरेशी आहे. मग ती कधी ना कधी तुमच्या हृदयातून बाहेर पडेल, पण ती कधी पडेल सांगता येणार नाही. म्हणून उठाउटी करी स्मरणाचा धावा, दरवत देवा नाही धीर. दुसरं उदाहरण तिसऱ्या चरणामध्ये, त्वरा झाली गरुडा टाकीला मागे, द्रौपदीच्या लागे नारायणी. द्रौपदी पांडवांची पत्नी, इंद्रप्रस्थ नावाचं पांडवांचं राज्य जे हस्तिनापुरातून काढून त्यांना दिलेलं होतं, हे राज्य इतकं सुंदर पांडवांनी कष्ट करून बनवलं आणि ते राज्य दुर्योधनाला आवडलं आणि ते राज्य प्राप्त करण्याकरता एक द्यूत म्हणजे जुगाराचा खेळ हस्तिनापुरामध्ये ठेवण्यात आला आणि त्यामध्ये पांडव एका बाजूला आणि कौरव एका बाजूला. कौरवांच्या बाजूनं दुर्योधनाला खेळता येत नव्हतं द्यूत, त्यानं शकुनी मामाला फासे टाकण्यासाठी घेतलं. पण पांडव हे द्यूत खेळतायत, आपण द्यूत खेळतोय हे कृष्णाला कळू नये यासाठी पांडवांनी कृष्णाला काही कळून दिलं नाही आणि द्यूत खेळायला बसले. आता पांडवांना सुद्धा काही नीट द्यूत खेळता येत नव्हतं. शकुनी द्यूत खेळण्यामध्ये फार तरबेज होता, त्यानं पांडवांना फसवत फसवत पांडवांना हरवत हरवत नेलं. पांडवांनी राज्यपणाला लावलं, पांडव राज्य हरून बसले, तेच कौरवांना पाहिजे होतं. नंतर पांडवांनी स्वतःला दावावर लावलं, स्वतःला पांडव हरवून बसले आणि शेवटी द्रौपदीला दावावर लावलं आणि द्रौपदीला सुद्धा हरवून बसले.
मग आता पांडव झाले कौरवांचे दास आणि द्रौपदी झाली दाशी कौरवांची. मग दुर्योधनानं सांगितलं की द्रौपदी दाशी झालेला आहे, आता तिला राजसभेमध्ये आणा. आता कौरवांचंच सगळं म्हणणं. हे सगळं चालू असताना मोठी मोठी माणसं होती, भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य, धृतराष्ट्र, विदुर, ही सगळी सभेमध्ये बसलेली होती मानाखाली घालून. नीतिमंत असण्या असणारी लोकंसुद्धा शांत राहून अधर्माचं समर्थन करत होती. दुशासन द्रौपदीच्या महालामध्ये गेला, तिच्या मोकळ्या केसांना धरून ओढत त्यानं द्रौपदीला त्या सभेमध्ये आणलं. द्रौपदी रजस्वला होती, त्या सभेमध्ये तिला आणलं आणि मग कौरवांनी म्हणजे दुर्योधनानं वस्त्रहरण करण्याची आज्ञा दिली. तोपर्यंत पांडवांच्या ध्यानात कृष्ण आला नाही. द्रौपदीला ओढत आणलं सभेमध्ये, तरी द्रौपदीच्या लक्षात कृष्ण आला नाही. आणि ज्यावेळी वस्त्रहरण चालू झालं, दुशासनानं द्रौपदीच्या अंगावरचा पदर वडायला सुरुवात केली आणि आता शेवटचा क्षण आहे, आता काही करू शकत नाही. आणि अशा वेळी द्रौपदीच्या मुखातून आर्त हात हाक बाहेर पडली, हे गोविंद, हे कृष्ण. कृष्ण गरुडाला मागं टाकून धावत आला. आर्त हाक ऐकून गरुडाचं स्पीड आता द्रौपदीचं वस्त्रहरण रोखू शकणार रो रोकेपर्यंत गरुड पोचू शकणार नाही, गरुडाचं स्पीड आपल्या स्पीडला मॅच होणार नाही असं बघून कृष्णानं सांगितलं की आता बाबा तू ये मागणं, माझा भक्त माझ्या भक्ताची हाक मला आलेली आहे, आता मला जावं लागेल. कृष्णानं गरुडाला मागं ठेवलं आणि त्वरा केली, त्वरा धावत आला. त्वरा झाली गरुडा टाकियला मागे, द्रौपदीच्या लागे नारायणे. आणि द्रौपदीच्या वस्त्रहरण, द्रौपदीचं रक्षण करण्याकरता तो श्रीकृष्ण, तो गोविंद स्वतः ते वस्त्र झाला आणि ते वस्त्र दुशासन ओढून ओढून दमला, पण ते वस्त्र द्रौपदी द्रौपदीच्या अंगावरचं संपलं नाही. मग असा भक्ताची आर्त हाक ऐकून देवाला धीर धरवत नाही आणि म्हणून उठा उठी करी स्मरणाचा धावा, धरवत देवा नाही धीर. आणि तुका म्हणे करी बहुत तातडी. देव घाई करतो भक्ताची आर्त हाक ऐकून, भक्ताची प्रेमानं मारलेली हाक ऐकून देव अतिशय घाई करतो. आणि प्रेमाची आवडी लोभापूर, प्रेमाची आवड आहे भगवंताला, भगवंताला दुसरं काही लागत नाही, ईश्वराला दुसरं काही लागत नाही. तुम्ही नारळ फोडा, अगरबत्ती लावा, गुलाल लावा, टिळे लावा, माळा घाला, पूजा करा, यज्ञ घाला, काही करा, देवळात जाऊन पाया पडा, मोठ्या मोठ्या तीर्थस्थानाला जावा, हे सगळं करा, हे बाहेरचे उपचार आहेत. पण आतून जोपर्यंत प्रेम नाही, आतून जोपर्यंत त्याला आर्त हाक तुमची जात नाही, तोपर्यंत ईश्वर प्राप्ती नाही. लक्षात घ्या. म्हणून तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभापूर, अन उठा उठी करी स्मरणाचा धावा, धरवत देवा नाही धीर. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय. राधावर कृष्णचंद्र भगवान की जय. उमापति महादेव की जय. पवनसुत हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ.